शिरोळ तालुक्यात क्षारपडमुक्तीचा पायलट प्रोजेक्ट राबवताना महापुराचा धोका ओळखून मेन पाईपलाईन थेट नदीपात्रात सोडून त्याला नॉन रिटर्न हॉल बसवण्यात येणार आहे. त्यामुळे पुराचा कोणताही धोका या प्रोजेक्टला होणार नाही, याची काळजी घेतली गेली आहे. हा प्रोजेक्ट राबवताना 20% रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार असल्यानं जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सेवा सोसायटीच्या माध्यमातून तातडीनं प्रस्ताव पाठवल्यास ते तातडीनं मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. सध्या 26 गावांचा सर्वे पूर्ण झाला आहे. पहिल्या टप्प्यात तालुक्यातील 7 गावात ही योजना राबवण्यात येते. त्यामुळे 23 कोटी रुपयांच्या माध्यमातून 1275 एकर शेती कायमस्वरूपी क्षारपडमुक्त होणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. बस्तवाड व शेडशाळ येथे क्षारपडमुक्तीच्या पायलट प्रोजेक्ट संदर्भात जलसंपदा विभागाचे अधिकारी, विविध विकास संस्थांचे सेक्रेटरी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी आणि शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी जलसंपदा विभागाचे उपविभागीय अधिकारी संजय येळगुडे, कनिष्ठ अभियंता जयवंत पडुळकर, V. A. Kadam यांनी या प्रोजेक्टबद्दल टेक्निकल माहिती दिली. यावेळी बस्तवाड व शेडशाळमधील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विधानसभा निवडणुकीत उच्चांकी मतांनी निवडून आल्याबद्दल आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. KDCC बँकेचे विभागीय अधिकारी प्रभाकर मोरे, निरीक्षक प्रवीण चव्हाण, सुनील पाटील. बस्तवाड येथे झालेल्या बैठकीत कृष्णामाई विकास सोसायटीचे चेअरमन शबीर अहमद पटेल, आझाद विकास सोसायटीचे चेअरमन जयदीप चौगुले, किसान सोसायटीचे चेअरमन अफसर पटेल, सागर ऐनापुरे, सुनील सुतार, तात्यासो चौगुले, चंद्रकांत जंगम, प्रकाश लाटकर, बाबुराव ऐनापुरे, कुमार नागावे, आसिफ पटेल, सुरेंद्र जंगम, अण्णासो चौगुले, राजेंद्र चिंचवाडे, प्रदीप चौगुले यांच्यासह पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.